आर्ट्स आणि गेले 20 वर्ष भारती विद्यापीठ कॉलेज ऑफ फाईन आर्ट्स एज्युकेशनमध्ये कार्यरत आहे आणि बरेचसे मुलं, बरेच आता इथे जे तुम्हाला आर्टिस्ट बघायला मिळत असतील ते आमच्या कॉलेजमधून पासआउट झालेले आहेत. आणि मला वाटतं हे जे इंटरनॅशनल आर्ट एक्स्पो ऑर्गनाईज केलेलं आहे, I must wish them a very hearty congratulations, कारण असा इव्हेंट पुण्यासाठी गरजेचा आहे आणि त्यामुळे बरेचशा कलाकारांना एक चांगला प्लॅटफॉर्म इथे उपलब्ध झालेला आहे. So once again I wish the organizers of International Art Expo hearty congratulations. Thank you so much.
Last year Pune art festival आम्ही आयोजित केलं होतं. Now this time International Art Expo Pune केलेलं आहे. यात भारतभरातून आणि इतर देशातून सुद्धा आलेले कलाकार यांचा तुम्ही चित्रांचा आस्वाद घेऊ शकता. पुण्यातल्या सगळ्या आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांनी यात सहभाग घेतलेला आहे. या अनुषंगाने पुण्यातल्या पुणेकरांना आणि पुण्याबाहेरच्या लोकांना चित्रकलेचा, शिल्पकलेचा अनोखा संगम बघायला मिळेल याच्यात आणि सर्वांनी आवर्जून हे पाहावे हीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
एक चांगला प्लॅटफॉर्म करण्याचा विचार झालेला होता. त्याच्यामधनं 2 वर्षापासून आम्ही ह्याच्यामध्ये अभ्यास करून पुण्यामध्ये एकाच छताखाली सगळे चित्रकार महाराष्ट्रातले, भारतातले कसे येतील याचा विचार केला आणि इंटरनॅशनल आर्ट एक्स्पो पुणे हे आम्ही ह्या वर्षीपासून सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये भारतातले, भारताबाहेरचे काही लोक ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेले आहेत आणि पुण्यातल्या कलाकारांना, पुण्यातल्या कॉलेजला, पुण्यातल्या आर्ट आर्किटेक्ट, इंटिरियर यांच्यासाठी आणि इतर जी लोकं आहेत, हौशी कलाकार आणि जे बघणारे लोक आहेत किंवा कलारसिक आहेत, त्यांच्यासाठी हा आर्ट एक्स्पो नक्की चांगला होईल अशी मला खात्री आहे. आणि पुणेकरांसाठी एक आव्हान आहे की 12 ते 15 मे लॉन शुभारंभ लॉन्सला होत आहे, तर रविवारपर्यंत आहे.
शुभारंभ.
त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा एवढीच मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्व sir.
Sonali, give a brief intro about yourself.
So, माझं नाव सोनाली काकडे. मी मिसेस इंडिया रनर्स अप आहे. शिवाय मी डायरेक्टर फायनान्स एका IT कंपनीमध्ये आहे आणि आर्टबद्दल मला पहिल्यापासून खूप इन्क्लिनेशन होतं, बट जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आर्ट ह्याला खूप महत्त्व ॲज अ प्रोफेशन दिलं जात नाही, पण it is so good to see that the scenario is changing now. आर्टला आपल्याकडे, एस्पेशली पुणे नगरीत आर्टला खूप महत्त्व दिलं जातं. पुण्यनगरीमध्येच या गोष्टीला इतकं प्रोत्साहन दिलं जातं आणि हे असे एक्झिबिशन जर आपण खूप ठेवले तर जी आर्ट इंडस्ट्री आहे आणि जे बडिंग आर्टिस्ट आहेत त्यांच्यासाठी खूपच प्रोत्साहन मिळतं. So I wish everyone all the best and I congratulate everyone की आपण इथपर्यंत आलो आहे आणि आपण अजून प्रयत्न करून या इंडस्ट्रीला पुढे नेणं खूप खूप गरजेचं आहे. Thank you.